हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर अ, आज माझी एक्झाम संपली आहे आणि आता मी चाललो आहे लिटिल वर्ल्डला. का चाललो आहे ते तुम्हाला कळेलच व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर आता आम्ही ओला केली आणि चाललो आहे Kharghar ला little world mall मध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर फायनली गाईज आता आम्ही आलेलो आहे Kharghar च्या little world mall च्या इथे. तर भरपूर वर्षांनी आलो आहे आता आणि आम्हाला आता Vijay sales मध्ये जायचं आहे, ते सेकंड फ्लोअरवरती आहे. तर आम्ही आता दुपारच्या टायमिंगला आलो आहे, त्यामुळे mall बघा पूर्ण खाली आहे. तर संध्याकाळी भरपूर गर्दी होते इकडे. तर आता बरं आहे कोण नाही ते गर्दी, आपण लवकर लवकर जाऊन बघूया. तुम्हाला माहितीच आहे की हल्ली गरमी किती वाढली आहे. तर आम्ही आता cooler बघण्यासाठीच आलो आहे इकडे. तर cooler ची किंमत पण बघूया आता किती आहे ते.
मॉलमध्ये खालीच असतात ते. हा.
तर Vijay sales चे प्रोडक्ट जरा स्वस्त असतात आणि क्वालिटी पण चांगली असते आणि सर्व्हिस पण चांगली देतात. तर इकडे लहान मोठ्या साईजचे सगळे cooler आहेत, बघा किती cooler आहेत इथे. तर आता आपण बघूया आमच्या बजेटमध्ये कोणता आहे ते. हे बघा भरपूर cooler ठेवले आहेत. तर हे मीडियम आणि स्मॉल साईजचे cooler आहेत. तर मोठे cooler पण आहे त्याच्यापेक्षा, पण त्याची किंमत खूप जास्त आहे, दहा ते बारा हजार. म्हणून आम्ही आता हेच cooler बघतोय. तर पप्पा आता cooler चेक करतात आहे किती लांबपर्यंत हवा फेकतात ते. आणि या cooler ची किंमत साडेसहा हजार रुपये सांगितली आहे, चोवीस लिटरचा cooler आहे. तर इकडे असे वेगवेगळ्या साईजचे भरपूर cooler ऑप्शन भेटतील तुम्हाला. तर प्राईस पण दुसऱ्या दुकानापेक्षा कमी असते. आणि आता आपण ए सी पण बघूया किती किंमत आहे ते. असंच आम्हाला तर घ्यायचा नाही आहे, पण अशीच किंमत बघतोय फक्त आम्ही. तर बघा हे सगळे दीड टनचे ए सी आहेत. तर इकडे खूप रेंज आहे, म्हणजे खूप व्हरायटी आहे ए सीची पण. पण ए सी आमच्या बजेटमध्ये नाही आहे, सगळे पस्तीस हजार चाळीस हजार आहे. तर एवढं तर आमचं बजेट नाही.
तर आम्ही कूलरच घेणार आहे. तर इथे प्रत्येक वस्तूवरती एक्सचेंज ऑफर पण भेटतात. तर इकडे खूप इलेक्ट्रॉनिक्सचे भरपूर आयटम ठेवले आहेत. तर वॉशिंग मशीन वगैरे पण आहे. आम्ही सगळं इथूनच घेतो म्हणजे इलेक्ट्रॉनिक्सचं.
हीच आहे ना आपली?
ही बघा, ही आमची मशीन, आम्ही पण घेतलेली सेम अशीच मशीन. आमची एवढी मोठी नाही आहे, आमची सात किलोची आहे आणि ही साडेआठ किलोची आहे. तर याची प्राईस पण जरा जास्त आहे
आणि आमची बरीच वर्ष झाली.
आणि आमची खूप वर्ष झाली घेऊन मशीनला.
साडेआठ.
तर आता आम्ही फिरून बाहेर आलो आहे. तर आम्हाला तर काय cooler आवडला नाही, आमच्या बजेटच्या म्हणजे बाहेर आहे सगळे. तर आता आम्ही चाललो आहे घरी. तर जाता जाता आता आम्ही बर्गर खायला आलो आहे. सेवन्टी नाईन रुपीजमध्ये दोन बर्गर. तर हे बघा, दोन बर्गर सेवन्टी नाईन रुपीजमध्ये फक्त. तर आता मी mall च्या बाहेर आलो आहे आणि हा बघा mall च्या बाहेर कोण बसला आहे. आणि आता मम्मी म-, मम्मी त्याच्यासोबत गप्पा मारायला चालली आहे. तर आम्ही नको बोललो तरी पण मम्मीला इथे फोटो वोटो काढायचे. तर आता चला आपण लवकर लवकर फोटो काढून घेऊया, नाही तर मम्मी काय ऐकणार नाही, इथेच बसून राहील मम्मी आता.
बसा तुम्ही दोघं तर बसत पण नाही. मग सरळ हे बघायला बोलल्यावरती येणार.
बस मांडीवर. अरे बस ना. आणि अशी पप्पी वगैरे दे.
अरे ते कालचं असेल.
तर आता आम्ही जुईनगरला आलो आहे आणि इथं जुईनगर स्टेशनच्या बाहेर आहे. तर चाललो आहे डीमार्टला. डीमार्टमध्ये पण cooler आहे की नाही ते बघायला. डीमार्टमध्ये नसतात जास्त तर cooler. तर एकच पीस आहे बघा, चार हजार रुपयाला. तर खूप छोटा आहे आणि महाग पण आहे, तिकडे स्वस्त होता ह्याच्या मनाने. तर फायनली आता आम्ही काहीच न घेता चाललो आहे घरी आणि मूड ऑफ पण झाला आहे. तर भेटूया आपण आता पुढच्या व्लॉगमध्ये. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.